पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेचं काय? आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं आणि तुम्ही जातीकडून वाढायला लागले तुमच्या शिव्या? तायवाडे भाऊ दिल्यात का नाही शिव्या? भाषा काय खालची? हा पण काय आहे खालची? काय आहे? धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊ नये खालची भाषा आहे. ओबीसी बांधवात मराठा बांधवात वाद होऊ नये ही खालची भाषा आहे. खालची भाषा म्हणजे काय? आणि तायवाडे भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती? समान न्याय करायचं शिका तायवाडे भाऊ. आम्ही तुम्हाला मानतो, तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळेस. शेंडगे भाऊ असो, ते आणखीन दुसरे पडळकर भाऊ असो, तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होतं? छगन भुजबळ भाऊ होता तेव्हा ते काय होतं? आया बहिणीपर्यंत गेले ना, वैयक्तिक गेलात ना. आणखीन आई बहिणी पोत गेलो नाही मी तुमच्या कुणाच्याच वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या. तुम्ही ज्येष्ठ आहेत, तुम्ही समान न्याय करायला पाहिजे. किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते, या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयानं मोठे आहेत, या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता. त्या टायमाची भाषा ध्यानात नाही का तुमच्या? वैयक्तिक अहो राजकारण असू नाही तर समाजकारण असो, वैयक्तिक कुणी बोलत नाही. एवढं तर ज्ञान मी लहान असून मला आहे. तुम्ही वैयक्तिक गेलात, काढा भाषण दे, कोयत्याने पाय तोडू, आम्ही अमुक अमुक करू, तुमच्या बापाचा आहे का महाराष्ट्र? बघा थोड्या, आणि ज्या भाषा आहेत त्या नाही सांगत फक्त मी, तुम्ही काढून बघा ते व्यासपीठावर भाषणं केलेली. शिव्या त्यावेळी भाऊ दिल्यात का नाही शिव्या? मग तिथं तुम्ही ज्येष्ठ आहेत, तुम्ही दोन्ही समाजाला त्यावेळी सांगायला पाहिजे होतं समोरून खालच्या दर्जाच्या शिव्या नाही आहेत, जरा थांबा, ही भाषा नको. मी बोललो की खालच्या दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण जे धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते आहेत त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका, सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा. किमान तुम्ही किमान जनतेचे म्हणून राहा. मी सल्ला फिल्ला देत नाही, पण वयाने कमी जरी असलं तरी सांगतो, तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका. त्यावेळेचं काय होत्या त्या भाषणाला तुम्ही स्वतः होतात, तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या, तुमच्या समोर दिल्यात, मान्य करा. मग ते नावं पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत शिव्या देणारे, तेही माहिती आहे. आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं आणि तुम्ही जातीकडून वाढायला लागले तुमच्या? त्याला नाही सोडू शकत मी. हो, तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा, मला नाही देणं घेणं, मी त्याला नाही सोडू शकत.
त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात इथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळनेच केलंय. ते नाही सुटू शकत. हा, तुम्ही त्याच्याकडून राहा नाही तिकडून राहा, आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून. शेवटी तुमची इच्छा, पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेचं काय?